तर भरपूर जणांनी माहीत नाही की Shevat रे कसं तयार झाला. तर प्रत्येकाला माहीत नसेल तर मी सांगतो की माझं कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग झालं आहे. इंजिनिअरिंग फील्ड सोडून मी या कंटेंट क्रिएशनच्या क्षेत्रामध्ये आलो आहे. ते पण कसं सांगतो. पहिला मी या क्षेत्राला एक वर्ष द्यायचं म्हटलं, एक कन्सिस्टन्सी. मग मी एक वर्ष या क्षेत्रात दिलं की बाबा सोशल मीडियामध्ये आपण फुल आपलं शंभर टक्के द्यायचं, एक टक्के सुद्धा आपण कमी पडायला नसायला पाहिजे. मग शंभर टक्के दिलं आणि त्यानंतर मी सक्सेसफुल झालो. म्हणजे आठ ते नऊ महिने ह्यामध्ये मी शंभर टक्के माझं दिल्यानंतर मी सक्सेसफुल झाले. तुम्हाला पण तसंच करायचं आहे. तुम्ही कुठल्या पण क्षेत्रात असलासा तर तुम्हाला शंभर टक्के द्यायचं आहे आठ नऊ महिने, त्यावेळी तुम्ही सक्सेसफुल होणार, शंभर टक्के गॅरंटी आहे. फक्त शंभर टक्के द्यायचं. आणि लई जण मला म्हणाल काय होत नाही काय नाही. आणि माझं आयुष्यातलं एक दुसरं रोल आहे, ते म्हणजे काय सांगा, जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. त्यामुळे आयुष्यात तुम्ही ट्राय करत जावा. तुम्हाला चहाचं दुकान घालायचं आणि घालून बघा, फायदा होऊन नाही हे पुढला प्रश्न आहे खरं. पण माझं तर असं मत आहे, एकदा तुम्ही करून तर बघा. लोकं सांगतात, लोकांच्याकडे काय विचार करत बसू नका. त्यामुळं आयुष्यातलं माझं दोन रूल आहेत, एक कन्सिस्टन्सी आणि दुसरं म्हणजे काय सांगा, जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. त्यामुळे आयुष्यात तुम्ही करा, ट्राय करा स्वतः आणि मग अनुभवा.